नमस्कार मंडळी, Kokanee Hoomanमध्ये स्वागत आहे आपलं. मी नाचणीचे पौष्टिक लाडू दाखवणार आहे. नाचणीचं पीठ घेतलेलं आहे मी. काजू, तीळ, बदाम, शेंगदाणे, तूप, जायफळ, विलायची आणि खजूर. आता मी तूप घालत आहे 2 चमच. नाचणीचं पीठ घालत आहे. भाजून घेते पीठ नाचणीचं. 1 स्पून तूप आणि ते सगळे ड्रायफ्रूट मी भाजून घेणार आहे. जायफळ आणि विलायची मी वाटून घेणार आहे. ड्रायफ्रूट पण वाटून घेणार आहे आणि खजूर पण वाटून घेणार आहे. तर लाडूसाठी सर्व मिक्स करणार आहे. अशा प्रकारे आपण नाचणीचे लाडू वळून घेऊया. तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि Kokanee Hoomanला फॉलो करा.